तुझा काहीतरी चुकत असेल रे का नाही?
बरोबर बोलताय. नाही हो दाजी, माझं काही चुकणार आहे हो, तुम्हाला तर माहितीच आहे मी किती साधी सरळ आहे ते.
नाही, तुझा स्वभाव चांगला आहे, प्रेमळ आहे, मनमिळावं आहे, त्यालाच कळत नसेल येड्याला आपल्या बायकोला कसं समजून घ्यावा, काय करा म्हणून.
हम्म. मग मग तेवढं आहे.
हा <laughs> हा ना.
कधी समजून काय माहिती माझ्या नवऱ्याला. तुम्ही लय चांगले दाजी, माहिती का?
अरे चांगलं, मग मी तेच सांगत आहे ना.
ताईचं नशीब इतकं चांगलं ना.
मी या ताईचं, अरे ताईचं नाव नको काढू आता अशा टायमाला तरी. चालल्यात आपल्या गप्पा, चालून दे, तिचं काय नाव घेती मधीच.
सांगायला लागले ना, किती भारी नशीब आहे ना.
तुम्ही दोघी बोलत असल्या ना तर तिचं गुण गायचं तिच्यापाशी, मायापाशी गायचं नाही.
बरं ठीक आहे, नाही.
आपलं चाललंय ना गप्पा छप्पा, मग आपल्या चालून दे, कशाला नाव घेते तिचं. चांगल्या मूडमध्ये आपण गप्पा मारतो.
ती पण आहे बघा दाजी खरंच.
मग
पण इथं आलं ना मला पण लय करमायला लागले बघा.
करमणारच, वातावरणच तसं आहे इथं.
हा ना.
हा,
हम्म. नाही पण तुमच्यामुळेच करमायला लागले खरं सांगायला गेले तर.
स्वभाव आपला स्वभाव तसा आहे, पण त्या भूताला.
हम्म.